रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा रीतीने वाहन उभं करून एकमेकांशी झुंज करत हाणामारी करणाऱ्या इसमांविरुद्ध अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील सक्कर चौक या ठिकाणी दोन गटातील दहा बारा इसमांनी त्यांची चारचाकी दुचाकी वाहनं रस्त्यात रहदारीला अडथळा निर्माण होईल अशा रीतीनं उभी करत आपापसात वाद घालत हाणामारी करत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे हे पोलीस स्टाफसह संबंधित ठिकाणी गेले असता तेथे मिळालेल्या माहितीप्रमाणे दोन गटातील दहा बारा इसम हे त्यांच्या चारचाकी दुचाकी वाहनं सक्कर चौक येथे रस्त्यात रहदारीला अडथळा निर्माण होईल अशा रीतीनं उभी करत आपापसात वाद घालत हाणामारी करत असताना दिसून आले. पोलीस स्टाफ त्यांना पकडण्याकरिता जात असतानाच पोलीस वाहनाची चाहूल लागताच संबंधित इसम तेथून पळून गेल्याने ते पोलिसांना मिळून आले नाही. पोलिसांनी त्या ठिकाणी जमलेल्या गर्दीतील लोकांकडे विचारपूस केली असता काही उपयुक्त अशी माहिती मिळाली नाही. संबंधित अनोळखी दहा बारा इसमांचे अशा प्रकारचे वर्तन हे सार्वजनिक शांततेला बाधा ठरणारे असून त्यांच्यावर कायद्याचा कुठलाच धाक नसल्याचं दिसून येते. कोतवाली पोलिसांनी संबंधित गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर कायद्याचा धाक राहावा आणि त्यांनी पुन्हा अशा प्रकारचं गैरवर्तन करून सार्वजनिक शांतता भंग करू नये याकरिता त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्यामार्फत बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे, जनतेकडून प्राप्त होणारे घटना ठिकाणचे व्हिडिओ तसेच सोशल मीडियाद्वारे मिळणाऱ्या माहितीवरून संबंधित इसमांची नावं आणि त्यांची वाहनं निष्पन्न करत पोलीस विभागाच्या वतीनं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. जो कोणी अशा प्रकारचं गैरकृत्य करील त्याचा बंदोबस्त करण्याकरिता अहमदनगर पोलीस सक्षम आहे. नागरिकांनी गुन्हेगारी वृत्तीच्या इसमांना न घाबरता त्यांच्या तक्रारी पोलिसांना कळवाव्या. पोलीस विभाग जनतेच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहे असं यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.